Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
अडाण नदीच्या पुलावरून तरुण शेतकरी गेला वाहून. सविस्तर वृत्त असे की सततच्या पाण्यामुळे नदी नाले ओसाडून वाहत आहे. काल दिनांक 28/9/2025 रोजी दुपारी 4च्या सुमारास शहापूर येथील तरुण शेतकरी अजय विष्णू पवार, वय 32 वर्षे, राहणार शहापूर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून दुपारी 4च्या सुमारास अडाण नदीच्या पात्रात पाण्याचा विसर्ग वाढतच होता. त्यामुळे दारव्हा नेर हा रस्ता प्रवासासाठी बंद करण्यात आला होते. तरी पण अजयने नदी पार करण्याचा प्रयत्न केला आणि पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. त्याच्याकडे 4 एकर शेती असून सततच्या पावसामुळे पिकाचे नुकसान झाल्यामुळे अजय पार खचून गेला होता. त्यामुळे तर अजयने आपले जीवन संपविले नाही अशी चर्चा परिसरातून निघत आहे. आतापर्यंत अजयचा धाक पत्ता लागला नाही. प्रशासनाकडून NDRFची टीम शोध घेत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.